Good morning to everyone. आज आपण students साठी एक मेडिटेशन घेणार आहोत आणि ते सर्व students ला खूप इफेक्टिव्ह आहे, बेनिफिट देणारा आहे आणि तुमच्या यशात खूप मोठा मोलाचा वाटा निर्माण करणारा आहे. तर आवर्जून हे मेडिटेशन्स तुम्ही विद्यार्थी असाल, स्टुडंट असाल तर नक्कीच 21 दिवस या मेडिटेशनचं प्रॅक्टिस करून बघा आणि या प्रॅक्टिसने तुम्हाला काय फरक पडतो ते नक्कीच मला कमेंटच्या माध्यमातून मेन्शन करायला विसरू नका. आणि त्याआधी मात्र माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. चला तर आपण मेडिटेशनला आज सुरुवात करूया. सगळ्यात पहिला काही नियम्स आहेत ते तुम्ही फॉलो करायचे आहेत. हा जो मेडिटेशनचा ऑडिओ यापुढे तुम्ही ऐकणार आहात तो म्हणजेच हेडफोन लावून, कंपल्सरी हेडफोन लावून बसणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शांत प्लेस निवडणं, स्थिर बसणं आणि श्वासांवर लक्ष केंद्रित करणं, रिलॅक्सेशन करणं. ज्या काही अफर्मेशन तुम्हाला दिल्या जातील मेडिटेशनच्याद्वारे त्या मेडिटेशन्सला फॉलो करताना त्या गोष्टी तुम्ही इमॅजिन, व्हिज्युअलायझेशन या गोष्टींचा आवर्जून वापर करावा, जेणेकरून तुम्हाला हे मेडिटेशनचा बेनिफिट चांगल्या पद्धतीने होईल. तर चला आपण सुरुवात करूया. शांत आणि स्थिर बसा, जिथं कम्फर्टेबल असं प्लेस असेल. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे आणि ध्यान मुद्रेत मग तुम्ही कुठलीही मुद्रा वापरू शकतात. श्वास घेत जायचा आहे, डोळे बंद असू द्या किंवा दोन्ही हात तुम्ही मांडीवर ठेवू शकतात. काहीतरी चुकतं यार. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे, हात मांडीवर ठेवायचे आणि डोळे हळूच बंद करायचे आहेत. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Breathe in and slowly slowly out. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या, म्हणजे डीप ब्रिदिंग करायचा आणि स्लोली स्लोली सोडत जायचं आहे. वंडरफुल. श्वास सोडत असताना full concentration only and only ब्रिदिंगवर असू द्या. प्रत्येक ब्रिदिंगच्या याला फोकस करायचं आहे, तुमचं लक्ष पूर्ण त्या श्वासांवर केंद्रित करायचं आहे. फील करायचं आहे की श्वास आत घेताना जी काही थंड हवा आहे तिला तुम्ही फील करा. अगदी तिचा स्पर्श तुमच्या स्किनला कशा पद्धतीने होत आहे, सोडत असताना त्याचा स्पर्श तुम्हाला कसा जाणवत आहे, या गोष्टींवर लक्ष फोकस करण्याचा प्रयत्न करा.
श्वासात येणारी हवा तुम्हाला थंड जाणवत आहे का? बाहेर सोडताना त्याची उष्णता म्हणजे त्याची गरमाहट तुम्हाला त्याचा अनुभव घ्यायचा आहे. How wonderful. पुन्हा एकदा श्वास घेताना ही प्रक्रिया पुन्हा पुन्हा करायची आहे. आता तुमचं लक्ष संपूर्णपणे तुमचा पूर्ण बॉडीवर असू द्या. शरीर रिलॅक्स होत आहे, हलके होत आहे. हळूहळू लक्ष तुमच्या पूर्ण बॉडी पार्ट्सवर येऊन द्या. म्हणजेच तुमचे नी रिलॅक्स होत आहे, तुमचे लेग्स रिलॅक्स होत आहेत, तुमचा कमरेपासूनचा संपूर्ण भाग रिलॅक्स होत आहे. अगदी पोट, छाती, खांदे सगळं काही रिलॅक्स अवस्थेत येत आहे आणि तुम्ही अगदी शरीर हलकं सोडत जात आहात, हलकं सोडत आहात, अगदी रिलॅक्स होत आहात, अगदी रिलॅक्स होत आहात. तुमचा चेहरा, डोळे सगळं काही शांत आणि रिलॅक्स अवस्थेत आहे. वंडरफुल. काही गोष्टी इमॅजिन करायच्या आहेत की तुमच्या डोक्यावरून एक सुंदरसा गोल्डन प्रकाश तुमच्या हेडवरून फ्लो होत आहे आणि त्या गोल्डन एनर्जीला तुम्ही फील करायचं आहे की ती एनर्जी तुमच्या ब्रेनमधून एक सुंदर तेजस्वी प्रकाश जो वाहत आहे तो पूर्ण संपूर्ण वर तुमच्या बॉडीला कव्हर करत आहे आणि तुमचं माइंड अगदी रिलॅक्स करत आहे, शांत करत आहे, अगदी पॉवरफुल करत आहे असा फील घ्यायचा आहे. तो प्रकाश तुम्हाला जाणवत असेल गोल्डन कलरचा, येल्लो कलरचा किंवा पर्पल कलरचा असू शकतो, कुठल्याही प्रकारचा कलर तुम्ही बघू शकतात. फक्त इमॅजिन करायचं आहे की तुमच्या डोक्यावरून आकाशातून एक सुंदरसा प्रकाश येत आहे आणि तो तुम्हाला अगदी पॉवरफुल बनवत आहे, नवीन आयडियाज, कॉन्सन्ट्रेशन, कॉन्फिडन्स देत आहे, जो तुम्हाला तुमचा फ्युचर बनवण्यासाठी, तुमचा स्टडी इम्प्रूव्ह करण्यासाठी कॉन्फिडन्स निर्माण करत आहे. फील करा की हा प्रकाश तुमचा संपूर्ण बॉडीमध्ये पसरतोय, ऑल बॉडीमध्ये स्प्रेड होतोय असा इमॅजिन करायचं आहे. हळुवारपणे प्रत्येक बॉडी पार्टवरून म्हणजे डोक्यावरून तुमच्या पूर्ण फेसवर, मानेवर, शोल्डर्सवर, चेस्टवर, पोटावर, संपूर्णपणे ऑल बॉडी पायापर्यंत कव्हर करत आलेला आहात. एनर्जी तुम्हाला नवीन ऊर्जा देत आहे. करत आहात, तुम्ही स्मार्ट आहात. स्वतःला बघण्याचा प्रयत्न करा. या सगळ्या गोष्टी इमॅजिन करा, फील करा. आतून ह्या गोष्टी तुम्हाला फील होत आहेत. त्या एनर्जीची ऊब, तिची गरमाहट तुम्हाला जाणवत असेल.
आता मन अगदी शांत होत गेलेलं आहे. पूर्ण फोकस तुमचा, संपूर्ण लक्ष तुमच्या मनावर असू द्या आणि मनात हळूहळू म्हणत जायचं आहे, I am a smart and intelligent. I am a smart and intelligent. या अफर्मेशन तुम्ही स्वतः मनातल्या मनात हळूच म्हणायचं आहे किंवा तुम्हाला स्पष्ट बोलता येईल तर हळुवारपणे, हळुवार स्वरात या म्हणायच्या आहेत. I can focus easily. I can focus easily. My mind is a calm and powerful. My mind is a calm and powerful. I can achieve my goals. I can achieve my goals. तुमच्या चेहऱ्यावर एक स्माईल येत आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही व्हिज्युलाइज करायच्या आहे की तुमचं जे काही गोल्स असेल, तुम्हाला अचीव करायचं असेल आणि ते तुम्ही प्राप्त केलेलं आहे, मिळवलेलं आहे, अचिव्हमेंट केलेली आहे. I can achieve my goals. I am happy and confident. I am happy and confident. हे वाक्य तुम्ही पुन्हा पुन्हा रिपीट ॲटलिस्ट तीनदासुद्धा, तीनदा तरी म्हणायचे आहेत. पुन्हा एकदा हळुवारपणे श्वास घ्यायचा आहे, हळुवारपणे श्वास सोडत जायचा आहे. तुमचं मन अगदी शांत, रिलॅक्स, बॉडी अगदी हलकं होत चाललेलं आहे आणि अगदी शरीर क्लॅम, स्थिर झालेलं आहात. आता हळुवारपणे तुमच्या बोटांची, शरीराची हालचाल करायची आहे, बोटांना हलवायचं आहे, मुवमेंट करायचे आहे आणि दोन्ही हातांचं एकमेकांवर घर्षण करून त्या दोन्ही हातांचा स्पर्श तुमच्या चेहऱ्यावरून फिरवायचा आहे आणि एक सुंदरशी स्माईल करत हॅपीली डोळे उघडायचे आहेत आणि दिवसभर ह्या एनर्जीचा तुम्हाला फील घेत राहायचं आहे. Wish you all the best. Have a good day.